नमस्कार. मराठीत अशी एक म्हण आहे, दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभाग संपला. म्हणजे काय की आपण इतके एखाद्यावर विसंबून जातो की त्याच्यात आपलं स्वतःचं नुकसान होतं आहे हे कळत असून देखील आपण बदल करत नाही. काल मला माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला. ती म्हणाली की माझ्या वहिनीची एक केस चालू आहे कोर्टामध्ये आणि आम्हाला काही माहीतच नाही आहे की त्या केसचा स्टेटस काय आहे. वकील आम्हाला सांगत नाही, वकील आम्हाला तारखेला यायला देत नाही, असं सांगतो की तुम्ही आला नाहीत तरी हरकत नाही, तुमची गरज नाही. परंतु मी मेंटेनन्सची केस टाकलेली आहे आणि मी डायव्होर्सची देखील केस टाकलेली आहे. आता तो आम्हाला असं सांगतो आहे की तुम्ही डायव्होर्सच्या पेपरवर सह्या करा. पहिला ॲडव्होकेट केला होता तो म्हणे दुसऱ्या पार्टीचा झाला. म्हणजेच काय की आमची समोरची जी पार्टी होती त्याने मे बी त्याला पैसे दिले आणि आपल्या पार्टीत करून घेतलं. आणि आता दुसरा जो वकील आहे तो आम्हाला सांगतो की तुम्ही कोर्टात यायची गरजच नाही, मी बघून घेतो काय ते. लक्षात घ्या, 15 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये मला स्वतःला असा अनुभव कधीही आलेला नाही की बाबा समोरची पार्टी आपल्याला जास्ती पैसे देते आणि आपण त्याच्या बाजूने होऊन जातो, असं कधीही होत नाही. दुसरी गोष्ट, केस तुमची आहे, त्यामुळे प्रत्येक तारखेला हजर राहणं ही तुमची सर्वात प्रथम जबाबदारी आहे. नुसतंच वकिलाला पैसे दिले म्हणजे पूर्णतः त्याच्यावर अवलंबून राहायचं अशी गोष्ट होत नाही. कधी जजसाहेब नाही आले तर आपल्याला तारीख मिळते, कधी काही दुसऱ्या गोष्टी आल्या तर आपल्याला तारीख मिळते, परंतु कोर्टात जाऊन आपला वकील जो आपला करता लढतोय तो काय काय करतो हे पाहणं तुमची जबाबदारी नाही आहे का? त्यामुळे वकिलांवर असे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा जी काही तारीख येते ती वकिलांनासुद्धा सभ्य भाषेत परंतु विचारा, त्यांना म्हणावं केस माझी आहे, प्रत्येक तारखेला काय होतं आहे हे मला बघायचं आहे, समोरची पार्टी येते की नाही, ती मला काय देत आहे काय नाही, मी डायव्होर्स पेपर्सवर सह्या करू की नको, असे बरेच प्रश्न किंवा उपस्थित राहून तुम्हाला बरेच प्रश्नांची उत्तरं तिथल्या तिथे मिळू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, दुसऱ्यावर नाव टाकण्यापेक्षा स्वतः प्रत्येक तारखेला हजर राहणं ही तुमची जबाबदारी आहे, कारण केस तुमची आहे. आरोप प्रत्यारोप करू नका, जबाबदारीने वागा. धन्यवाद.